Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मी इथे आलेली आहे माझ्या मावशीकडे. तुम्हाला सांगितलंच होतं मी माझ्या मावशीच्या मुलाचं लग्न आहे, माझ्या मावस भावाचं. तर आज आहे मुहूर्त, मुहूर्ताचा प्रोग्राम आहे, म्हणजे वड्या पापड्या वगैरे करायच्या पाच पाच सवासणी मिळून. तर त्याची चालू आहे गडबड आणि मी इकडे काढून राहिली वड्याचे काय डाळ, वड्याची डाळ काढत आहे मिक्सरमधून. आणि या मोठ्या इथे आहे मावशीची जाऊ मोठ्या, या करत आहे हां, कुरड्याचं ते शिजवून आलेले आहे आणि बाकी बाकी बाया पण आलेल्या.
शिजवत आहे.
तर इकडे बघा माझ्या मावशीच्या शेजारच्या बाया आलेल्या आहे मुहूर्तासाठी. आणि इकडे बघा युएन कसा मोबाईल बघतो आहे, तर तो त्रास नको द्यायला म्हणून त्याला मोबाईल दिलेला आहे. त्याचबरोबर इकडे आरतीचं ताट काढून घेतलेलं आहे. मुहूर्त करायच्या आधी प्रत्येक गोष्टीला हळदी कुंकू लावून त्याची पूजा करूनच सगळ्या गोष्टी केल्या जातात. आणि इकडे माझी पण गडबड चालू आहे सोबतच. आणि मी काढत होती डाळ मुंगाची वड्या बनवण्यासाठी, ती सुद्धा काढून झालेली आहे.
बाबा समीक्षेच्या चिंटीच्या लग्नात नाचला ना तो. हो, मामाच्या लग्नात त्याला नाचायला लावलं.
चिंटू का? हो चिंटू.
तर या परड्यावर आता वड्या टाकायच्या आहेत. त्याआधी या परड्यावर स्वस्तिक वगैरे काढून घेत आहे, पूजा वगैरे करून घेते आहे या परड्याची आणि त्यानंतरच याच्यावर वड्या वगैरे टाकणार. तर अशा सगळ्या प्रथा तुमच्याकडे सुद्धा आहे का कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर असं आमच्याकडे केल्या जाते. तर आता याच्यावर पन्नी वगैरे टाकलेली आहे आणि याच्यावर आता आम्ही पाच जणी ज्या मानाच्या म्हणतात त्या वड्या टाकणार आहे. सगळ्यांना पाच जणीला भरपूर म्हणजे जेवढ्याही आहे सगळ्या गोष्टी पाच पाच करायच्या आहे, पण वड्याची डाळ आम्ही जास्त केलेली आहे, त्याच्यामुळे सगळं परडं भरेल एवढी वड्याची डाळ आहे ते पाच जणीला टाकायची याच्यावर. तर सगळ्या जणी टाकून इकडे चालू आहे.
काय लावत आहे तू एवढं मला?
अगं हे कोरडं कोरडं झालं.
हॅलो.
मी तर भुताटीच असं त्याच्यावर टाकू ना.
पाच मिनिट झाले.
हो, झाले ना पाच जणी. त्याच्यावर हळदी कुंकू
स्वस्तिक काढले नाही काढले.
कुरुडे काय टाकू मग?
प्लास्टिक वर
आहे का असं एखादं फाडा लागत होतं.
बघा किती साऱ्या वड्या झालेल्या, पूर्ण परडं भरलेलं आहे. आणि आता वड्या करून झालेल्या आहे. त्यानंतर कुरड्या बनवत आहे रव्याच्या. तर पाच जणीला हे सुद्धा पाच पाच टाकायच्या आहे कुरवड्या. थोडंसं भिजवलं होतं तर प्रत्येकीला पाच पाच आलेल्या आहे. आणि इथे कुरवड्यासुद्धा बनवून झालेल्या आहे आमच्या. कुरवड्या झाल्यानंतर आम्ही बनवत आहे पाच जणी इकडे आता शेवळ्या. तर शेवळ्या फक्त मानापुरतीच पाहिजे आहे, त्याच्यामुळे आम्ही साध्या थोड्याशाच बनवत आहे, जास्त काही बनवत नाही आहे. आणि हातावर चोळून असं बनवत आहे रव्याच्या. तर अशा काही मोठ्या साच्याच्या वगैरे नाही बनवत आहे, कारण थोड्याशाच पाहिजे आहे म्हणून. आणि त्यानंतर सोबतच पापडसुद्धा करणं चालू होते. तर पाच जणींनी पापडसुद्धा बनवलेले आहे मुंगाचे. आणि त्यानंतर आम्ही गेलो चुली बनवायला. तर मी नाही बनवल्या, पण पाच पाच चुली बनवल्या आहे पाच जणींनी, छोट्या छोट्या चार चुली आणि एक मोठी अशी चूल टाकलेली आहे. तर मातीच्या अशा चुली टाकावं लागतात, ह्यासुद्धा मानासाठी असते. आणि याचीसुद्धा मग यांनी पूजा करून घेतलेली आहे. आणि चुली बघा किती छान बनवलेल्या आहे छोट्या छोट्या.
आम्ही अमावस्याला करतो ना. येतोच आम्ही साडेचार पाच वाजता ना.
हो हो. पाण्या पावसाचं लवकर.
हो लवकर, मग संध्याकाळी कधी लाईन जाते कधी काय होते.
हो हो. आता कसं सहा सात वाजता दिवस जाते म्हणा.
हो भैया.
तर झालं जे पाच सवासणीचं होतं आणि सगळ्या बायका घरी गेलेल्या आहेत. त्यानंतर आम्ही जेवण करून घेतलं आणि लगेचच आता आहे वर्ण. तर त्याआधी मी आलेली आहे घरी, कारण आईचं घर आणि मावशीचं घर अगदी जवळ आहे. तर मी घरी आली, युवनला झोपवून दिलं, कारण तो चिडचिड करेल आणि तिथे गाण्यांचा वगैरे आवाज राहील, तर त्याची काही झोप होणार नाही, म्हणून त्याला मी घरी झोपवून दिलेला आहे. इकडे झोपलेला आहे आणि जात्याला थोडं सजवायचं आहे आणि तिथे कोणी आहे नाही करायला, मीच आहे, त्याच्यामुळे मी चाललेली आहे परत थोडी हेल्प करायला मावशीला. तर थोडंसं घेतलेलं आहे फुलं वगैरे जात्याला वगैरे डेकोरेट करूया आणि ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जातं वगैरे कसं डेकोरेट करणार आहे. तर तर चला जाऊया. तर इकडे आलेली आहे मावशीकडे आणि जातं ठेवायच्या आधी सगळ्यात आधी आम्ही पेपर टाकलेला आहे खाली, त्याच्यावर एक कापड ठेवलेला आहे व्हाईट कलरचा, धोतर जे असतं ते टाकलेलं आहे आणि त्याच्यावर ठेवलं आहे जातं. आणि इकडे आता चालू आहे माझं डेकोरेशनची आयडिया कशी करायची वगैरे.
दोन मिनिटं.
नाही कापत.
याच्यात हे टाकावं लागतं का रुपया आणि
हो. तू ऐ. हा?
हे सगळं सगळं बांधावं लागते का याला एवढे साऱ्या?
नाही.
तेच तर म्हणलं.
अडकून एक रुपया सुपारी.
हा
एवढं सारं म्हणजे हे नाही का ते हे करावं लागेल नाही का?
मला पण पाहिजे
काय? पानावर ठेवायला.
रुपया वगैरे. ओटीचं सामान ठेवत आहे ना आपण इथे.
काय म्हणते याला, तून म्हणते ना?
हो.
कॅमेरामॅन केस करून आला होता, पळाला. गाठ पडली आहे.
पैसे असेल ना एक पैसे देऊ का ग?
आहे का ताई?
समीक्षा, पैसे, सुपारी आणि आणखी आताच ठेवलं तांदूळ.
अ दे ना मग. तांदूळ.
तर इकडे बघा मी डेकोरेशन करून राहिलेली आहे. तर जात्याचा जे दांडू असतो पकडून फिरवायचा, तर त्याला पूर्ण फुलांनी डेकोरेट केलेलं आहे. म्हणजे फुलाची जी माळ राहते ती मी त्याला गुंडाळून घेतलेली आहे, कारण तो जास्तीच खराब होता, त्याच्यामुळे थोडं हेवी झालं होतं. त्यानंतर मध्ये एक व्हाईट कलरचं गजरा लावलेला आहे आणि त्यानंतर खालीसुद्धा एक पिवळ्या कलरचे जो हार राहतो आर्टिफिशियल तोच तिथे बांधलेला आहे. त्यानंतर थोडं भोवती गहू टाकलेले आहे आणि त्याच्यावर दोन कॉम्बिनेशनमध्ये मी बांगड्या ठेवत आहे. ग्रीन आणि राणी कलरच्या कॉम्बिनेशनमधल्या दोन बांगड्या अशा एकावर एक अशा ठेवून राहिलेली आहे. तरी हे करता करता थोडा वेळच झाला होता. तर प्रणयची ज्या वहिनी आहेत त्या मला हेल्पसुद्धा करून राहिलेल्या आहे. दोघीजणी मिळून आम्ही हे करून राहिलेलो होतो. तोपर्यंत बायकासुद्धा आल्या होत्या. आणि मी जे डेकोरेशन केलेलं आहे जात्याचं, असं तुम्हीसुद्धा केलेलं आहे का कमेंट्समध्ये सांगा. आणि मी कसं केलेलं आहे, तुम्हाला आवडलं का माझं डेकोरेशन किंवा नाही आवडलं, हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर इथे बघा ब्लाऊज पीस लावून घेतलेले आहे भोवती. त्यानंतर पानावरती तांदूळ ठेवलेला आहे, त्याच्यावर एक ऑरेंज कलरची बांगडी ठेवलेली आहे, थोडं कलरफुल केलेलं आहे. आणि त्याच्यावर आता रुप एक सुपारी आणि एक एक रुपया असं ठेवून डेकोरेट करणार आहे. तर अशातूनच मी माझ्या बहिणीचं लग्न होतं तेव्हासुद्धा डेकोरेट केलं होतं आम्ही सगळे मिळून. तर तसंच थोडंफार इथे थोडं चेंजेस करून मी इथे डेकोरेट केलेलं आहे. तर बघा जातं रेडी झालेलं आहे, कसं वाटत आहे नक्की सांगा कमेंट्समध्ये. त्यानंतर जात्याची पूजा करत आहे इकडे मावशी आणि यानंतर आता सगळ्या बायका मिळून फिरवायचं आहे. तर त्याआधी फक्त सगळ्याजणी याला हात लावून पूजा वगैरे करून घेणार आणि त्यानंतर आम्ही हे सगळं उचलून घेणार आहे आणि त्यानंतर ह्या लोकं जातं वगैरे फिरवणार आहे. कारण जे जात्यावर दळ दळलं तर ते सगळं त्याच्यावर सांडेल म्हणून. तर फक्त डेकोरेशन आणि सगळ्यांचे फोटोज वगैरे छान यावं आणि त्याच्यामुळे आम्ही हे डेकोरेशन केलं होतं. तर आता हे सगळं झालं, हळदी कुंकू वगैरे लावत आहे आता सगळं आणि त्यानंतर याच्यासोबत फोटो सेशन होणार आणि हे सगळं आम्ही काढून घेऊ.
सुपाट ठेव.
सणी ग सवासणी सवासणी रथाला हात लावू हात लावू गाणं नव चांगलं हे मोठं टाका लागत होतं आणि आपल्याला त्याच्यावर बसा लागते तेव्हा ते फिरत नाही, नाही तर ते ग- कपडाच फिरते बरं.
ते असंच फिरवा लागते.
थांबा ना, हे सगळं काढून घे तुमच्या समोरचं आहे ना, मग तुम्ही
आहे ना, असं उलट होतं ना.
काय?
कसं करायचा गोंधळ चालू आहे.
नाही, याच्यात मी नाही फिरते.
<laughs>
नाही नाही तुम्ही असं करा, एक वेळा उचलून असं चारीकडे गहू टाका, आपोआप फिरते. म्हणजे सुरुवातीला मग फिरते. हा, ते फैलवून टाका. हा, असं फैलवा.
असं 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 लोटा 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 असं.
वानासाठी वानासाठी फक्त जात्यात लावा लागते. सबका बन्ना तेरे शादी के आया है सारा परिवार, बन्ना तेरे हल्दी में. दूसरी हल्दी ताई जी ने पीसी, दूसरी हल्दी ताई जी ने पीसी, ताई जी ने पीसी विष्णु जी को लगाई, ताई जी ने पीसी लक्ष्मी जी को लगाई. भरा रहे भंडार बन्ना तेरे शादी में, भरा रहे भंडार बन्ना तेरे शादी में, आया है सारा परिवार बन्ना तेरे शादी में. तीसरी हल्दी बुआ जी ने पीसी, तीसरी हल्दी बुआ जी ने पीसी, बुआ जी ने पीसी गौरा माता को लगाई.
इकडे चालू आहे चहा आलेल्या बायांना देण्यासाठी.
हळद लावा अंगाला बाई, हळद लावा अंगाला. पाच जणी पाच ग साऱ्या सुवासिनी घरच्या आणि शेजारणी, पाच ग पाच पाच जणी ग सुवासिनी घरच्या आणि शेजारणी.
नाही नाही, मजाक नाही.
करा उभ करा हात नारायणाला जोडा बाई जोडा.
तर इथे झाले आहे वर्ण. तर जेवढ्याही पाच बाया आल्या होत्या त्यांना हळदी कुंकू लावून आता जाताना विडा द्यायचा असतो, तर ते इथे माझी मावशी करत आहे.
तर इकडे मी आलेली आहे घरी. युवेन पण झोपेतून उठलेला आहे, बाहेर गेला फिरायला. आई पण आलेली आहे माझी आणि कार्यक्रम पण झाला तिच्याकडचा. तर आज मी तुझ्यासोबत वरणाचा वगैरे प्रोग्राम शेअर केलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आजचा कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्यासोबत असेच छान छान व्हिडिओ आता येणार आहे लग्नाचे, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भरपूर कमेंट्स करा. जेही तुम्हाला वाटते ते भरपूर कमेंट्स करत जा आणि व्हिडिओ जर आवडला तर शेअरसुद्धा करा. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.